ब्रह्मपुरीचा महाराजा गणेश मंडळाच्या वतीनं यंदा गणेशोत्सवामध्ये भाविकांना होणार अयोध्येच्या राम मंदिराचं दर्शन. गणेशोत्सवात सुप्रसिद्ध गायक सलमान अली, इशिता विश्वकर्मा, सिने अभिनेत्री उर्मिला कोठारे यांची उपस्थिती राहणार. अयोध्या राम मंदिर या परंपरेला कायम ठेवत MAHARASHTRA विधानसभेचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी ब्रह्मपुरीचा महाराजा गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून मागील वर्षापासून सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या ब्रह्मपुरीचा महाराजा या गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं यावर्षी देखील मोठ्या धूमधडाक्यामध्ये गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. गणपती बाप्पाचं आगमन होणार असून सर्वत्र धामधूम सुरू आहे. अशातच संपूर्ण विदर्भामध्ये शिक्षणाची पंढरी म्हणून प्रख्यात असलेल्या ब्रह्मपुरी शहरातील गणेशोत्सव देखील तितकाच लोकप्रिय आहे. या शहरातील सार्वजनिक गणेशोत्सवाला मोठी परंपरा लाभली असून गणेशोत्सवात मोठा सामाजिक सलोखा देखील बघायला मिळतोय.
मागील वर्षी आम्ही केदारनाथचा मंदिराची प्रतिकृती उभारली होती आणि आज आमच्या मंडळाच्या सर्व नेत्यांचं म्हणणं होतं, कार्यकर्त्यांचं, की यावर्षी राम मंदिराची प्रतिकृती उभारायची आणि अयोध्येमध्ये जे राम प्रभू रामचंद्राची मूर्ती आहे समान तशाच पद्धतीची दिसणारी मूर्तीची स्थापनासुद्धा या मंदिरात करायची. सामान्य माणूस जो अयोध्येला जाऊन प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊ शकत नाही, त्याला ब्रह्मपुरीतच प्रत्यक्ष अयोध्या आणि राम दर्शन झालं पाहिजे, प्रभू रामचंद्राचं दर्शन झालं पाहिजे, हा त्यामागचा मानस होता. आणि म्हणूनच ते प्रत्यक्षात ब्रह्मपुरीचा महाराजा गणेश मंडळाने या ठिकाणी साकारलेला आहे. प्रभू रामचंद्रांचं मंदिर बघायची इच्छा आहे, त्याने आता दहा दिवस या गणेशोत्सवामध्ये येऊन गणपती बाप्पांचाही दर्शन घ्यावा आणि प्रभू रामचंद्राचाही दर्शन घ्यावा. एकाच वेळेस आपले दोनही दर्शन या ठिकाणी होतील. शांतता, भाईचारा, माणुसकी, मानवता या मंडळाच्या माध्यमातून तो एक संदेश जावा. इथे सर्व धर्माची अधिष्ठान आणि जोपासना, ज्याच्या मनी जैसा भाव तैसे तिथे दिसे देव. तुम्ही जर आपल्या नजरेतून प्रभू रामचंद्र पाहायचं तो दिसेल, इथे तुमच्या नजरेतून तथागत भगवान गौ बुद्ध पाहायचं असेल तोही दिसेल, गुरु नानक पाहायचं असेल तर तोही दिसेल.
प्रतिनिधी अमान कुरेशी, Chandrapur, Sindewahi, N T V news Marathi.